ओम शुभरक्ष. मंडळी नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा शुभ सकाळ. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहत आहात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, आज गेले 4 ते 5 दिवस झाले आपण जेऊर बायजाबाईचं या गावामध्ये वास्तव्यास आहोत आणि आपला आजचा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण गेले कित्येक वर्ष झाले या बायजाबाई, जेऊर बायजाबाई या गावामध्ये एक संत होऊन गेलेत, ज्या संतांची माहिती तसं पाहायला गेलं जुन्या इतिहासकारांनी अगदी छान प्रकारे उमटवलेली आहे. जे जुने लेखक होते, ज्यांना खरोखर बाबा एखाद्या जागेवरती फिरून एखाद्या नवनवीन गोष्टीची माहिती मिळवायचा माझ्यासारखा एक त्यांचा कल होता, त्या लोकांनी त्या त्या संतांची त्या त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतलेली आणि ती माहिती मराठी विश्वकोश या संग्रहामध्ये संग्रहित केलेली आहे. तरी देखील आपल्यातले असे कित्येक लोक आहेत जे लोक या गावामध्ये राहतात किंवा या जिल्ह्यामध्ये राहतात, अशा लोकांना त्या संतांबद्दल किंवा त्या कवींबद्दल माहितीच नाही आहे. आणि अर्थात माहिती नसली त्यामुळं मग जे काही संत आहेत त्या संतांच्या ज्या काही समाधी असतील, संजीवन समाधी असतील, त्या सगळ्या काही फक्त आणि फक्त त्या गावापुरत्या मर्यादित राहतात. मंडळी, आज आपण अशाच ठिकाणी एका चाललेलो आहोत. आज आपण चाललेलो आहोत श्री संत संतुनाथ महाराज यांच्या संजीवन समाधी मंदिराकडे. तर चला आपण आता इथून सुरुवात करूया आणि थेट जाऊया आपण गावाच्या मध्यभागी. ठीक.